महापालिकेतील रिक्त एकतीस संवर्गातील तीनशे दोन जागांसाठी मेगा भरतीसाठी दिनांक पंधरा ते सतरा फेब्रुवारी दरम्यान इच्छित इच्छुक उमेदवारांच्या परीक्षा होणार आहेत. मात्र या परीक्षेसाठी सोलापुरातील अनेक उमेदवारांचे परीक्षा केंद्र हे इतर जिल्ह्यात आले आहेत. त्यामुळे प्रवास, जेवण, राहण्यासाठी मोठा खर्च करावा लागणार आहे. त्यामुळे इच्छुक उमेदवार व पालकांमधून संताप व्यक्त होत आहे. तात्काळ इच्छुक उमेदवारांची परीक्षा त्यांच्याच त्या त्या शहर जिल्ह्याच्या ठिकाणी घेण्यात यावी अशी मागणी होत आहे. गेल्या अनेक वर्षानंतर प्रथमच सोलापूर महानगरपालिकेतील एकतीस संवर्गातील तीनशे दोन जागांसाठी मेगा भरतीची प्रक्रिया सध्या शासन आदेशानुसार होत आहे. त्यामुळे सोलापुरातील सुशिक्षित बेरोजगार तरुणांच्या आशा पल्लवित झाल्या. ही भरती प्रक्रिया टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस या कंपनीमार्फत सुरू आहे. महापालिकेने दिलेल्या मुदतीत एकतीस डिसेंबरपर्यंत एक हजार रुपये फीसह विविध पदांसाठी तब्बल तेवीस हजार चारशे बेचाळीस इच्छुकांचे अर्ज प्राप्त झाले. यानंतर अखेर शासन निर्देशानुसार इच्छुक उमेदवारांची परीक्षा टी सी एस कंपनीकडून पंधरा ते सतरा फेब्रुवारी दरम्यान घेण्यात येणार आहे. मात्र ही परीक्षा घेताना कंपनीने राज्यातील विविध शहरे आणि जिल्ह्यांमध्ये त्रेचाळीस सेंटर तयार करून सोलापुरातील बेरोजगार तरुणांना सोलापुरातील जागांसाठी राज्यभर भटकंती करण्यासाठी आणि त्यांना आर्थिक आणि शारीरिक फटका बसेल असे नियोजन केले असल्याचे चित्र आहे. या जागांसाठी आलेल्या तेवीस हजार चारशे बेचाळीस अर्जदारांची परीक्षा महाराष्ट्र राज्यातील अठरा जिल्हे आणि एकोणीस शहरांमध्ये विविध परीक्षा केंद्रांवर होणार आहे. सोलापूर महापालिकेतील या भरती परीक्षेसाठी मात्र स्थानिक सुशिक्षित बेरोजगार तरुणांना तब्बल दोनशे ते पाचशे किलोमीटरहून अधिकच्या प्रवासामध्ये राज्यभरातील शहर जिल्ह्यांमध्ये भटकंती करावी लागणार आहे. त्यामुळे उमेदवार व पालकांमध्ये संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होऊ लागली आहे. दरम्यान सोलापूर शहरातील अनेक गरीब होतकरू बेरोजगार तरुणांसमोर आर्थिक अडचणीमुळे अनेक वर्षानंतर हाती आलेली रोजगाराची संधी हुकण्याची भीती व्यक्त होऊ लागली आहे. टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस यांच्यामार्फत होत असलेली महापालिकेतील ही भरती परीक्षा त्यामुळे संशयाच्या भोवऱ्यात अडकत असून तातडीने परीक्षा थांबवून ज्या ठिकाणचे अर्ज व उमेदवार आहेत त्या त्या परिसरातच ही परीक्षा घेण्यात यावी आणि बसणाऱ्या आर्थिक फटक्यापासून उमेदवार पालकांना वाचवावे अशी मागणी होत आहे.